आहोंनी आणि दादांनी आज सकाळी सकाळीच डाळिंबीच्या बागेला औषध घालायचं होतं, ते तयार केलं, कारण आम्ही महिन्यातून 2-3 वेळा बागेला औषध घालत असतो. 3 महिन्यापूर्वीच आम्ही डाळिंबीची झाडं लावली आहेत आणि बघू शकता किती छान आली आहेत. याआधी कधी आहोंनी डाळिंबीची बाग लावली नव्हती, पहिल्यांदाच लावली आहे. बाग घराच्या समोरच लावली आहे, त्यामुळे लांब रानात जायचा प्रश्नच नाही, घराच्या समोरच आहे म्हणून मी पण औषध घालायला आले. नंतर आवरून गावामध्ये गेलो, कारण माझं एक पार्सल रिसीव्ह करायचं होतं, जे की डिलिव्हरी बॉयला मी एका बेकरीत ठेवायला सांगितलं होतं. बेकरीतून येताना स्वीट घेऊन आले होते खायला. दिवस मावळताना आम्ही झाडं लावायला घेतली. खूप दिवस झालं म्हणत होतो झाडं लावायची लावायची, पण आमच्याकडून काय झाडं लावायची होतच नव्हती. फायनली आज झाली. आज झाडांमध्ये आंबा आणि नारळ लावला. संध्याकाळचे 5:30 वाजलेले, पण तरी आम्हाला माहिती नव्हतं की आज आमच्या पुण्याच्या सासूबाईंचा वाढदिवस आहे. आमच्या सासूबाई तशा तर खूपच फ्रेंडली आहेत, त्यामुळे मजाक मजाकमध्ये पार्लेजीचा बिस्किट पुडा देऊन फोटोज क्लिक केले आणि छोटंसं सेलिब्रेशन केलं. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.